हापूस आंब्याचा रस बनवून झालेला आहे. कलर टेक्स्चर तुम्ही बघू शकता. वरतून छान बदामाचं गार्निशिंग करून घेऊया आणि तुम्ही बघू शकाल हापूस आंब्याचा या वर्षीचा आपला हा रस बनवून रेडी आहे. वा, माझ्या तर ना मंडळी तोंडाला अक्षरशः पाणी सुटलेलं आहे की कधी हा Aamras मी फस्त करते.
साधना, आज काय स्पेशल?
Raspuri बघू शकाल मंडळी, छान रसपुरीची थाळी आपली बनवून रेडी आहे. मस्त ज्वारीचे पापड आणि साबुदाणा पापड, मूगवड्याची भाजी, हापूस आंब्याचा रस आणि छान गावरान तुपाची अशी धार. तुम्ही बघू शकाल किती यम्मी दिसत आहे आणि आपल्या टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज काय स्पेशल असणार आहे, बनवणार आहोत रसपुरीचा असा वर्षाचा हा आपला हापूस, पहिल्यांदा हापूस आंबा आलेला आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे चार हापूस आंबे घेतलेले आहे, याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. हापूस आंब्याचा रस बनवत आहोत. मग आंबे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मग स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहे आणि आंब्याला छान चोळून घ्यायचं आहे. आपण पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस बनवत आहोत. वरती छान या टोकाला बोट ठेवून असं छान नरम करून घ्यायचं आहे आणि असं याच्यामध्ये ठेवून देऊया. चला तर मग परत सर्व आंबे आपण याप्रमाणे नरम करून घेणार आहोत. सर्व आंबे आपण नरम करून घेतलेले आहे. वरचं जे देठ असतं ते काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला रस बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे काल ह्याप्रमाणे. चला तर मग याचं पण वरचं टोक काढून घेतलेलं आहे आणि याप्रमाणे आपल्याला सर्व आंबे पिळून छान रस काढून घ्यायचा आहे. मी चारही आंब्याचा इथे रस काढून घेतलेला आहे. आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये सर्व रस घालून घ्यायचा आहे. हापूस आंबा आहे तर खूप गोड असतो हा आंबा, त्यामुळे आपल्याला साखर कमीच घालायची आहे. तर मी इथे फक्त दोनच चम्मच साखर घालून घेते आणि इथे तुम्ही बघू शकाल चिमूटभर मीठ टाकते. मीठ ह्यासाठी टाकायचं आहे की आंब्याचा रस बाधत नाही आणि टेस्ट पण छान लागते त्यामुळे. आणि दूध घालून घेऊया. मिक्सरमध्ये रस फिरवून घेऊया. रस सर्व करून घेते आणि वरतून छान बदामाचं गार्निशिंग करून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती यम्मी असा हापूस आंब्याचा या वर्षीचा आपला असा हा रस झालेला आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा. Aamras बनवून रेडी झालेला आहे. तर आपण याला फ्रीजमध्ये गार करायला ठेवूया. चला तर मंडळी, आपण इथे पुरीसाठी कणिक भिजून घेऊया. तर मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ कणिक घेतलेले आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि तेल घालून घेऊया आणि छान कणिक मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपण छान पीठ मळून घेऊया. आपल्या घ आपल्याला हा गोळा घट्टसर भिजवायचा आहे, जास्त पातळ वगैरे भिजवायचा नाही आहे, कारण मग पुढे आपल्या टम्म फुगणार नाहीत आणि मिश्रण पातळ होईल. पाणी घालून आपण छान पुरीची कणिक भिजवून घेऊया. घट्टसर असा गोळा भिजवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला या गोळ्याला पंधरा मिनटं मुरवत ठेवायचं आहे. चला तर मग पंधरा मिनिटांनी पुऱ्या बनवायला घेऊया. पुरीचं पीठ आपलं मुरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल. छान मळून घेते. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर छान पुऱ्या बनवून घेऊया. चला तर मग पुऱ्या लाटून घेते मी. पुरी तेलामध्ये सोडून घेऊया. तुम्ही बघू शकाल किती छान टम्म पुरी झालेली आहे. मग पुरी आपण काढून घेऊया. छान अशी टम्म पुरी तळून झाली आहे. पुरी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. छान हापूस आंब्याचा रस आणि टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या. तुमचा फेवरेट बेत मी आज केलेला आहे. मस्त मूग वड्याची भाजी, ज्वारीचे पापड आणि साबुदाणा पापड. ज्वारीच्या पापडांच्या रेसिपीचा व्हिडिओ आणि साबुदाण्याच्या पापडचा रेसिपीचा व्हिडिओ चॅनलवरती आलेला आहे, तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर खूप माझ्या तोंडाला तर अक्षरशः बघून पाणी आलेलं आहे. आणि विदर्भामध्ये ना मंडळी स्पेशल रस आणि कुरडे मस्त अशी डुबवून खातात, मला तर खूप आवडते. चला तर मी तुम्हाला टेस्ट करूनच दाखवते. आज मिस्टरांच्या आवडीचा बेत आहे. मस्त असा रस आणि पुरी, आहा भन्नाट.